आगामी लोकसभा निवडणूक व सुरू असलेल्या सण उत्सवाच्या पार्श्वभूमीवर मंचर पोलीस ठाण्याच्या वतीने मंचर व अवसरी खुर्द गावात पथसंचलन करून निवडणुकीत आदर्श आचारसंहितेचे पालन करून गाव व गाव परिसरात शांतता राखावी असे आवाहन मंचर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अरुण फुगे यांनी केले. देशासह राज्यात लोकसभा निवडणुकीच्या तारखा जाहीर झाल्या असून त्या पार्श्वभूमीवर मतदारसंघात लोकसभा निवडणुका शांततामय व निर्भय वातावरणामध्ये पार पाडण्यासाठी तसेच सध्या सुरू असलेले रमजान ईद उपवास यात्रा उत्सव सणाच्या अनुषंगाने मंचर पोलीस ठाण्याच्या वतीने मंचर हद्दीतील मंचर बाजारपेठ, मुस्लिम वस्ती तसेच अवसरी खुर्द येथे दिनांक 17 रोजी सकाळी 9:30 ते 11च्या वेळेत पथसंचलन करण्यात आले. या पथसंचलनात केंद्रीय औद्योगिक सुरक्षा बल व मंचर पोलीस स्टेशनकडील अधिकारी व अंमलदार सहभागी झाले होते. यामध्ये मंचर पोलीस निरीक्षक अरुण फुगे, 2 अधिकारी, सहाय्यक पोलीस निरीक्षक बालाजी कांबळे, पोलीस उपनिरीक्षक यशवंत यादव, 18 पोलीस अंमलदार, केंद्रीय औद्योगिक सुरक्षा बलचे पोलीस निरीक्षक प्रशांत मेश्रम, 2 अधिकारी व 65 जवान सहभागी झाले होते. या बातमीचे काही दृश्य पाठवलेत आपला आवाजचे आंबेगाव ब्युरो चीफ मोहसिन काठेवाडी यांनी. पाहूया.